007 बिष्णोई गँगच्या मोका प्रकरणास उच्च न्यायालयाकडून स्थगिती मिळाली असल्याची माहिती ॲडव्होकेट सचिन माने यांनी दिली. राजस्थान येथील अनेक पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा प्रयत्न, दरोडा, बलात्कार, गंभीर दुखापत, चोरी, घरफोडी असे तब्बल 26 गुन्हे नोंद असलेल्या 007 बिष्णोई टोळीतील फरार आरोपी श्यामलाल पुनिया उर्फ बिष्णोई, श्रीराम बिष्णोई व श्रवणकुमार बिष्णोई हे तिघे 28/1/2020 रोजी कर्नाटकहून पुणे येथे जात असल्याबाबत राजस्थान राज्य पोलिसांनी कोल्हापूर जिल्हा पोलिसांना खात्रीलायक बातमी दिली. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी राष्ट्रीय महामार्गावर किनी टोलनाका येथे नाकाबंदी करून आरोपींना अडविण्याचा प्रयत्न केला. परंतु 007 बिष्णोई गँगच्या श्यामलाल बिष्णोई व त्याच्या सहकाऱ्यांनी पोलिसांवर फायरिंग करून त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी केलेल्या कारवाईत श्यामलाल पुनिया उर्फ बिष्णोई, श्रीराम बिष्णोई व श्रवणकुमार बिष्णोई यांना अटक करण्यात आली व वडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर आरोपी विरुद्ध राजस्थानमध्ये वेगवेगळे 26 गुन्हे नोंद असल्याने त्यांच्यावर महाराष्ट्र राज्य संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 अंतर्गत गुन्हा नोंद झाला. तसेच सदर गुन्ह्यास मोका अंतर्गत दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परवानगी दिली आहे. बिष्णोई टोळीतील सदस्याविरुद्ध जे काही गुन्हे नोंद आहेत ते सर्व राजस्थान राज्यामध्ये नोंद असून त्याचा महाराष्ट्र राज्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याने तसेच वडगाव पोलीस ठाणे येथील दाखल गुन्हा हा आरोपींनी 007 बिष्णोई गँगच्या कोणत्याही फायद्यासाठी गुन्हा केलेला नसून कर्नाटकहून पुणे येथे जात असताना अचानक घडलेली घटना असल्याने केवळ पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून आरोपीविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करणे चुकीचे आहे, असा युक्तिवाद श्रवणकुमार बिष्णोई यांच्यातर्फे दाखल याचिकेत न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई येथील खंडपीठासमोर करण्यात आला. सदर युक्तिवाद मान्य करून न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांनी 007 बिष्णोई गँगच्या मोका प्रकरणास स्थगिती दिलेली आहे. श्रवणकुमार बिष्णोईतर्फे ॲडव्होकेट केदार पाटील मुंबई, ॲडव्होकेट सचिन माने, ॲडव्होकेट प्रतीक टारे यांनी काम पाहिले.
राजस्थान येथील विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद असलेले तसेच राजस्थान येथील गुन्हा नोंद असताना तेथून फरार झालेले बिष्णोई टोळी 007 या गँगमधील श्यामलाल पुनिया उर्फ बिष्णोई, श्रीराम बिष्णोई आणि श्रवणकुमार बिष्णोई हे दिनांक 28/1/2020 रोजी कर्नाटकहून पुण्याकडे जाणार आहेत अशी बातमी राजस्थान पोलीस यांनी कोल्हापूर पोलीस यांना बातमी दिलेली होती. त्या बातमीच्या आधारे राष्ट्रीय महामार्ग किनी टोल नाका येथे नाकाबंदी करण्यात आलेली होती. नाकाबंदी केलेली असताना बिष्णोई टोळीतील या सदस्यांनी पोलिसांवरती फायरिंग केलं. त्याचं प्रत्युत्तर देताना पोलिसांनी त्यांना जागेवरच अटक केली व वडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला. वडगाव येथे नोंद झाल्यानंतर राजस्थान येथील त्यांच्या मागच्या गुन्ह्यांचा अभ्यास करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 नुसार कारवाई करण्यात आली व त्या मोका प्रस्तावास तत्कालीन पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी सुद्धा दोषारोपपत्र दाखल करण्यास मंजुरी दिलेली होती. परंतु जे काही गुन्हे नोंद आहेत या आरोपीविरुद्ध ते सगळे राजस्थानमध्ये नोंद आहेत. महाराष्ट्राशी त्याचा कोणत्याही प्रकारे संबंध नाही. जो महाराष्ट्रामध्ये वडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झालेला होता त्याचा राजस्थानमधील दाखल गुन्ह्याशी कोणत्याही प्रकारे संबंध नाही. 007 बिष्णोई गँग जे आहे त्याच्या प्रसारासाठी किंवा त्याच्या फायद्यासाठी येथे महाराष्ट्रामध्ये गुन्हा केलेला नाही. जी काही घटना घडली ती अचानक घडलेली घटना होती, त्यामुळे केवळ पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून मोका अंतर्गत कारवाई करणे चुकीचे होईल असा आम्ही युक्तिवाद उच्च न्यायालय मुंबई येथे केला. उच्च न्यायालयातील खंडपीठासमोर याची सुनावणी झाली व उच्च न्यायालयाने प्रथमदर्शनी जी मोकांतर्गत कारवाई झालेली आहे ती संशयास्पद असल्याचा निर्वाळा देऊन जी याच्यात खास करून श्रवणकुमार बिष्णोई यांनी ही याचिका दाखल केलेली होती. तर श्रवणकुमार बिष्णोई व या गँग विरुद्ध जे मोका न्यायालयात प्रकरण आहे त्याच उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे.